जसं अकरावी शिकणाऱ्या मुलीने एक पत्र दिलं मला की सरपंच आपल्या गावामध्ये विवाहापूर्वी याच्या वेळची चाचणी का लागू करत नाही. मला थोडासा धक्का बसला. मी त्या मुलीशी बोललो, ती सुरुवातीला बोलली नाही, नंतर तिने सांगितलं. मी म्हटलं का असं वाटलं तुला? तिने सांगितलं की एक चार दिवसापूर्वी माझ्या मावस बहिणीच्या पतीचं निधन झालं एड्समुळं. आता माझी बहीण ती गरोदर आहे, त्या बाळाला आणि ती सुद्धा पॉझिटिव्ह आहे. मी हे ज्यावेळी पाहिलं मला असं वाटलं माझ्या बाबतीत असं घडलं तर आपल्या आदर्श गावाचं काय. पाणी नव्हतं, पाणी आलं. मजुरी करणारे माझे आईबाप आता एक दोन लाख रुपये माझ्या लग्नावर खर्च करणार आहेत, पण त्यांनी खर्च करूनही असं घडलं तर काय. आणि मग त्या मुलींशी चर्चा केली, महिलांशी केली, मुलांशी केली, मग ग्रामसभा, कारण प्रत्येक निर्णय हा आम्ही चर्चा करून करतो, एकही निर्णय माझा नसतो. का सर्वांशी संवाद. तर आमचं गावामध्ये एक ग्राम संवाद व्यासपीठ आहे आणि एक ग्राम संसद आहे आमची, ग्रामपंचायत नाही, ग्राम संसद आहे आमची, तसेच प्रतिकृती दिलेली आहे. आणि ग्रामदर्शन, कारण नव्वद सालापासूनचे फोटोग्राफ्स आम्ही त्या ठिकाणी आणलेले आहेत. ते पूर्वी कसं होतं, आता कसं झालं, आणि मग ते सगळं तिथं सांगितलं. त्या मुली मग चर्चा केली आणि त्यातून विवाहापूर्वी याच्या वेळची चाचणी हा उपक्रम आमचा पुढे आला. म्हणजे असे एक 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 उपक्रम, जसं आता मध्ये जलसंधारण झालं, पण पाऊस पडूनही ज्या एक नंबर पाणलोट क्षेत्रामध्ये चारशे मिलीमीटर पाऊस पडला तरी खाली विहिरींना तेवढंच पाणी मिळायचं आणि शंभर पडला तरी तेवढंच. मग त्याचा अभ्यास केला, ज्याला आपण लोकल नॉलेज म्हणतो, स्थानिक नॉलेज आणि शास्त्रीय सायंटिफिक नॉलेज डिपार्टमेंट्स, याचं करून आम्ही कृत्रिम भूस्तर दुभंजनाचा प्रयोग केला, ज्याला आपण आर्टिफिशियल ॲक्विफर ब्लास्ट प्रोग्राम म्हणतो. तो या देशातला पहिला उपक्रम ठरला की खडकाचे कृत्रिम स्फोट करून भूपृष्ठावरचं पाणी जमिनीच्या पोटात मिळून ते पाणी जास्त प्रमाणात वापरात आणलं. त्याचा फायदा एवढा झाला की ज्या विहिरीला चारशे मिलीमीटर पाणी मिळत नव्हतं त्या दोनशे मिलीमीटरमध्ये त्यापेक्षा जास्त पाणी मिळालं. म्हणजे असे एका एका अडचणीतून एक नवीन नवीन उपक्रम आमचे पुढे येत असतात.
मी मागे याच व्यासपीठावर रेणुताई गावस्कर या समाजसेविकेची मुलाखत घेतली होती आणि त्यांचं हेच आयुष्याचं ब्रीदवाक्य की संकट हीच संधी, आणि त्या वाक्याची आठवण मला तुमच्याशी बोलताना ठाई ठाई होते.
हां,
आपण खूप मोठं स्वप्न घेऊन येतो, आपण त्या दृष्टीने कार्य करतो, पण आपल्याला जोडीदार जो मिळतो तो या स्वप्नात सहभागी होणारा असेल तर आपल्या हातून दुप्पट कार्य घडतं, अन्यथा त्यात मागे खेचणं, पुढे जाणं हा प्रवास सुरू होतो.
अडचणी.
तुमच्या बाबतीत काय घडलं?
माझी सासूरवाडी गावातलीच आहे आणि ते अरेंज मॅरेज आहे, तसं काही समजण्याचं कारण नाही.
मी तुम्हाला आदेश बांदेकरांसारखा प्रश्न विचारला का?
हां हां आणि म्हणून आणि ती पण शिक्षिका आहे.
<laughs>
मी ठरवलं की आपल्याला आता पूर्ण वेळ गावात काम करायचं आहे, मग आपल्यावरती आपलं कुटुंब अवलंबून असलं नाही पाहिजे, नाही तर चार पैशाची गरज, कारण कुटुंबात अनेक अडचणी असतात आणि त्या अडचणी सोडवायच्या. कारण पंचवीस एकर शेती आहे, तीन भाऊ आहोत, मोठा भाऊ सर आहे, दोन नंबर मी, माझी पत्नी प्राथमिक शिक्षक आहे जिल्हा परिषद शाळेत आणि तीन नंबर भाऊ शेती करतो.
एक दोन तीन वाटेकरी असतात, त्यांचं चालू असतं माझं. असंच गेल्या वर्षीचा तर राज्य शासनाचा कृषीरत्न पुरस्काराचं डि निर्णय झाला आणि मला कृषी मंत्र्यांचा फोन आला की आत्ता मुख्यमंत्री महोदय आमची सर्वांची चर्चा झाली आणि आम्ही ठरवली यावरचा पुरस्कार तुम्हाला द्या. म्हणलं सर मी शेतात मी स्वतः काहीच करत नाही, भाऊ सगळं पाहतो आणि मला देऊन उपयोग काय, कारण आत्तापर्यंत तुम्ही वैयक्तिक काम करणाऱ्या शेतकऱ्यांना दिला. ते म्हणले नाही की महाराष्ट्राची शेती चौरा सोळा टक्के धरणावर आहे आणि चौऱ्याऐंशी टक्के पावसावर आहे. त्या चौऱ्याऐंशी टक्के पावसावर आधारित गावांचं उत्पन्न वाढवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्यांना हा पुरस्कार आम्हाला द्यायचा, कारण आजपर्यंत कुठल्याही पुरस्कारासाठी कागद पाठवलेले नाहीत. पुरस्कार आणि पैसे आमच्या मागं पळत असतात, आम्ही पुढे चालतो, आम्ही मागं पाहत नाही. पण त्याच्या जर आपण पुढे पळायला लागलो मग मात्र, कारण कुठलं एकदा ध्येय ठरवलं की जायचंच तर मग मागं काय याच्याकडे पाहण्याचा आम्ही कधीही प्रयत्न करत नाही. आणि कुठलाही पुरस्कार आला काही तर आमचं गावाचे एक ट्रस्ट आहे, सगळे पैसे आणि ते सगळे, कारण हे काम लोकांनी केलेलं आहे, मी काही केलेलं नाही, मी फक्त त्यांना एक मार्गदर्शन आणि जोडण्याचा प्रयत्न केला. कारण आमची लिडरशिप पंचायतीची आहे, निर्णय ग्रामसभेचे आहेत आणि गरज तिथं संस्था, शासकीय यंत्रणा, कारण कुठल्याही आजपर्यंत एकशे बारा देशातली लोकं त्या गावात येऊन गेली, अनेक राज्यभरातले देशभरातले मंत्री येतात. गेल्याच महिन्यात जी नाम आहे ना, नॉन अलायन्स कंट्रीज, अलिप्त राष्ट्र शिखर परिषद, बावीस देशाची टीम गेल्या महिन्यात गावामध्ये होती. पण आम्ही साधं गुलाबाचं फूल सुद्धा कुठल्या अधिकाऱ्याला गावात आणू देत नाही, कुठल्याच नाही. जे काय करायचं ते आम्हीच. आणि मग एवढं गेल्या एक चार महिन्यापूर्वी दिल्लीतून नॅशनल डिफेन्स कॉलेजमधून बत्तीस मेजर जनरल Hiware Bazar ला येऊन गेले. सीमावर्ती भागात आर्मीनी लोकांबरोबर पंचायतीबरोबर कसं काम करावं. आता अफगाणिस्तानच्या युद्धानंतर त्यांच्या जवळ U N D P प्रोजेक्टमध्ये सगळ्या व्हिजिट्स आमच्याकडे झाल्या, इराण, इराक, अफगाणिस्तान, आणि खूप इतकं शिकायला मिळालं त्यातून आम्हाला पण, तिथले प्रश्न आपल्याकडले. आणि मग त्यातून एक आहे की एवढे लोक येतात, रोज गावामध्ये चारशे ते पाचशे लोक असतात, पण आम्ही कुठलीही बाहेरची यंत्रणा नाही, सगळं आमची दोन मुलं आहेत, एक एक हजार रुपये ते गाईड म्हणून काम करतात, आम्ही एक एक हजार रुपये देतो गावातूनच. मी नसलो तर त्यांनी सगळी माहिती द्यायची, काही अडचण नाही तर गावातला प्रत्येक माणूस बोलतो. आजही आमचं पुस्तक नाही आहे, शिडी केली नाही ते यासाठीच का ज्याला करायचंय त्यांनी गावात यावं, पाहावं, लोकांशी बोलावं. का सरपंचची कॉलेज गाडी खरोखर राज्यपाल पी सी अलेक्झांडर साहेब Hiware Bazar ला आले त्यावेळेस गावकऱ्यांनी दिलेले आहे का सरपंचांनी घेतलेले आहे? मजुरी करणाऱ्या एका बाईने पन्नास रुपयाची मजुरी सुद्धा त्या गाडीसाठी दिली. मला कळाल्यानंतर समजलं सहा लाख रुपये गोळा झाले.
संपूर्ण गावाला एकच रंग आहे. तो रंग लोकांनी सो खर्चाने दिलाय का सरपंचांनी पैसे आणून दिलाय? हा हाणून मारून बिनविरोध होतो की खरोखर गावकरी करतात. कारण वीस वर्षे सरपंच होऊन गावात राहणं एवढं सोपं नाही. कारण कुंपणाच्या बाहेर काम करणं खूप अवघड आहे. कुंपणाच्या आत सहज, कारण इतके प्रश्न गावामध्ये असतात. कधी कधी रात्री बारा एक दोन केव्हा उठावं लागतं, पळावं लागतं, अनेक प्रश्न लोकांचे असतात आणि त्या प्रश्नासाठी एवढा वेळ द्यावा लागतो. पण मी कुठेही फिरत असलो तर मी मात्र माझं लक्ष त्या गावाकडे असतं. अनेक वेळा अनेक फार हेवी मोठाले कार्यक्रम मी सोडून दिले, पण मी गावाकडे, गावातला प्रश्न असेल तर गावातच जायचं, कारण गाव सोडून बाहेर पळाला की मग विषय संपतो.
आणि जो गाव सोडत नाही तो मलाही कसा सोडेल असं पत्नी विचार करत असेल ना.
हा बरोबर
मी तो तुम्हाला प्रश्न विचारला होता की तुमची सहचारी तुम्हाला तुमचा विश्वास तुमच्यावर व्यक्त करून साथ देतेच, त्याचबरोबर शिक्षिका आहे, त्यामुळे एक बुद्धीचा मार्ग हा सुद्धा तुमच्या कार्याला उपयोगी आहे.
बरोबर.
तुम्ही म्हणालात मी काम करत गेलो, पुरस्कार मागून आले. प्रसिद्धी शब्दच तसा आहे, सिद्धी सिद्धी पुढे आणि प्र मागे आहे.
कारण असाच एक प्रसंग त्या कृषीरत्न पुरस्काराच्या वेळेस झाला. आमच्या दोघांचं भांडण झालं. भांडण असं झालं, नाही आज नाही आले, भांडण असं झालं की शासनाने घोषणा तो सहकुटुंब घ्यायचा होता पुरस्कार.
आलेत आज? हां, मग सांगा.
मी सांगितलं काम गावाने केलं, पुरस्कार आपण दोघांनी घ्यायचा, हे चुकीचं आहे. आणि मी सांगितलं मी काय मी एकटा येईल आणि कारण मी कुठेही गेलो की माझ्या बरोबर गाडीमध्ये, आता काल सोलापूर विद्यापीठाचा कार्यक्रम होता, चार दिवसापूर्वी नांदेड विद्यापीठाचा कार्यक्रम, मी गेली दोन हजार तीन चार पासून सर्वात जास्त वेळ शाळा आणि महाविद्यालयात देत असो. पहिल्यांदा महाराष्ट्रातली सगळी विद्यापीठं एन एस एच्या रूपाने Hiware Bazar मध्ये एकत्र केली होती आपण. खेड्या मुलांना खेड्याकडे चला, तर खूप चांगला उपक्रम. गेल्या वर्षी अमरावती विभागामध्ये दहा हजार एन एस एसच्या मुलांमध्ये जाऊन आलो की याच मुलांना, कारण स्वातंत्र्याची चळवळ अंगणवाडीतल्या सत्यपाल दत्तपासून तर भगतसिंग सुखदेव राजगुरू सारख्या शाळा आणि महाविद्यालयातल्या तरुणांनी पेटवली, सरही त्यामध्ये आहेत. आणि मग तेच तरुण आज कुठं आहेत का ज्याला व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी चर्चा करतो, त्यावरही राष्ट्र माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam साहेबांबरोबर दोन तास राष्ट्रपती भवनात त्यांच्याबरोबर चर्चा करायला मिळाली. कारण एक पंचवीस लोकांना त्यांनी दिल्लीमध्ये निमंत्रित केलं होतं. शबाना आझमी होत्या, एम एस स्वामीनाथन साहेब होते, आणि मग आठ दहा लोकांना बोलायला मिळालं, त्यात मलाही बोलायला मिळालं. अनेक वेळा ठरलं पण अजून प्रसंग आला नाही. पण खूप एक चांगला डायलॉग नंतर अनेक कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संपर्क आला की प्रेरणा स्रोत आपल्या देशात कमी नाहीत, पण निव्वळ प्रेरणा घेऊन चालत नाही तर ती कृती फार महत्वाची आहे. म्हणून Hiware Bazar मध्ये एकही पुतळा नाही, एकही पुतळा नाही.
एकही पुतळा नाही. एक मुस्लिम कुटुंब आहे, मस्जिद आम्ही गावाने बांधली. दलितांसाठी चावडी आम्ही बक्षातून माली सरकारी योजनेतून नाही, जातीच्या आधारावर न करता गरजेच्या आधारावर केलं आणि त्यातून ते गाव पूर्णपणे स्वावलंबी झालं. आजही शाळा आणि महाविद्यालयात आम्ही जे स्वामी विवेकानंद वाचनालय आहे तिथं सुद्धा मुलांसमोर देताना एक प्रसंग, कारण मध्ये याचं अंदमानचं सावरकरांचं जे आहे, दोघाही बंधू दोन वर्ष एकत्र असून त्यांच्या बंधूंची भेट झाली नव्हती. हे प्रसंग आणि ती शिडी दाखवली की मुलं त्यातून प्रेरणा घेतात की नाही परत मद मातृभूमीशी सागरा प्राण तळमळ.